माझ्या शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या पहाट या सदराचे पंधरावे पुष्प आपण गुंफत आहोत. आज मी विषय जो निवडला आहे तो हरभऱ्याच्या विषयी निवडलेला आहे. दिवाळी या महिन्याच्या अखेरीस आणि काही दिवसाच्या अंतराने उंबरठ्यावर येऊन ठेपलेली आहे. सर्वजण दिवाळीच्या मूडमध्ये आहेत आणि हरभऱ्याचे डा डाळीचे डाळीने उच्चांक तुरीच्या डाळीच्या पाठोपाठ गाठलेला आहे. तर साहजिकच आहे की गेले दोन तीन वर्ष दुष्काळ पडल्यामुळे हरभऱ्याची लागवड कमी झाली आणि त्यामुळे यंदा हे भाव थोडे म्हणण्यापेक्षा आवाक्याच्या, सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर गेलेत डाळीच्या बाबतीमध्ये. परंतु मी याच्यातनं आता तुम्हाला उपाय सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. तीन वर्षानंतर यावर्षी जवळजवळ साडेतीन महिने इतक्या पावसाने आपल्यावर मायेची पाखर घडवलेली आहे की पाऊस खरं म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये आणि सगळ्या प्रकारचे अंदाज जे होते ते क्रॉस करून निसर्गाने आणि परमेश्वराने आपल्याला भरपूर पाऊस आणि पाणी देऊन वनसृष्टी वसुंधरा ही हिरवीगार केलेली आहे. अजूनही त्याचं हिरवंपण जे आहे ते कुठेही विस्कटलेलं नाही, इतकी वसुंधरा देखणी दिसते आहे. म्हणण्याचा अर्थ असा आहे की वॉटर टेबल जे अनेक ठिकाणी दुष्काळी जिल्हे, मराठवाड्याचे असो, पूर्व विदर्भाचे असो किंवा उत्तर महाराष्ट्राचे असो, या ठिकाणी यावर्षी पाण्याचं जे वॉटर टेबल म्हणतो आपण, वॉटर टेबल जे आहे ते जे खोल गेलेलं होतं ते पूर्ण नाले आणि ओढ्या, तलाव यांचं सखोलीकरण आणि सबलीकरण केल्यामुळे पाण्याचा साठोबा वाढलेला आहे. त्यामुळे जमिनीमध्ये विहिरींना पाणी वाढेल, कॅनॉलला पाणी वाढायला लागलं. जी प्रचंड धरणं दहा दहा वर्ष भरली नव्हती, साठ टक्के भरायची आणि गेल्या तीन वर्षात तर उणे भरलेली धरणं होती, ती आता निसर्गाच्या कृपेमुळे ओथंबून वाहत आहेत. आणि जवळजवळ महाराष्ट्रातली जी अवस्था आहे तीच उरलेल्या भारतामधल्या सर्व देशाची आहे, राष्ट्र राज्यांची आहे.
नुकताच जो पाऊस संपला आहे त्या पावसानंतर रानं ही सुकलेली आहेत, गवताचं काम काढून झालेलं आहे, खरीप हातातून गेलेला आहे, इतका पाऊस झालेला आहे. अशा वेळेस एकच आपल्या हात हाताशी एक उपाय आहे की वापसा कंडिशनमध्ये सगळी अवस्था जमिनीची आहे आणि ट्रॅक्टर मारून तुम्ही म्हणा किंवा बैलाच्या नांगराने जर नांगरटी केली तर जमीन आडवी उभी नांगरून घेऊन त्याच्यामध्ये जर या थंडीमध्ये आता मोसम बदललेला आहे, दव पडायला लागलेला आहे, धुकं पडायला लागलं आहे, थंडीची सुरुवात झालेली आहे, म्हणून हे हवामान हरभऱ्याच्या लागवडीसाठी अतिशय पोषक आहे. हरभऱ्याच्या लागवडीविषयी या ऑक्टोबर महिन्याच्या अंकामध्ये आम्ही सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. कोणती जात निवडावी, कोणती काबुली हरभरा म्हणजे ज्याला छोले भटेरो म्हणतात, त्या छोलेची कोणती जात चांगली, हे सगळं आम्ही त्यात दिलेलं आहे. याच्यावर अनेक ठिकाणी आमचे प्रयोग झालेले आहेत. Dr.Bawasakar Technology चा वापर करून किती किती उत्पन्न आणि किती फायदा आणि किती नफा शेतकऱ्यांना झाला याच्या मुलाखती आपण कृषी विज्ञानमध्ये वाचल्या असतीलच. नसल्या वाचल्या तर तुम्ही तुमच्याकडे जर मासिक आलं नसेल तर तुम्ही आमच्या वेबसाईटवर जाऊन त्याचं अवलोकन करू शकता आणि त्यात दिलेल्या गोष्टींचा पुरेपूर अवलंब करून फायदा होऊ शकता. आता फक्त मी लागवडीविषयी आणि त्याच्या आफ्टर केअर किंवा त्याच्या व्यवस्थापनाविषयी एक पाच मिनटं बोलणार आहे. आता आपल्याला एकरी साधारण चाळीस किलो बी हरभऱ्याचं लागतं. मग ते विद्यापीठाचं बे बियाणं असो किंवा विभागीय विद्यापीठाचं बे बियाणं आपल्याला हर हरभऱ्याचं ल लावायला हरकत नाही. हे हरभऱ्याचं बियाणं आपण प्लास्टिकच्या कागदावर अंथरायचं आहे आणि अर्धा लिटर जर्मेटर आणि पाव लिटर प्रिझम हे जसं सांजोऱ्या किंवा करंज्यासाठी गहू ओलवले जातात पाण्याने, त्या पद्धतीने त्या प्लास्टिकच्या कागदावर अंथरलेलं जे ढीग याचा आहे हरभऱ्याच्या बियाचा, तर त्याला त्याच्यामध्ये हे प्रिझम आणि जर्मेटर हे आपण हँडग्लोव्ज प्लास्टिकचे घालून त्याच्यामध्ये शिंपडायचं आहे आणि मग ते दुसऱ्या माणसाने सखोल कालवायचं आहे स चांगलं. म्हणजे काय होईल की जर या बियाला साधारण एक तास जर तसं ठेवलं आणि वाळवलं गेलं तर हे बी आपल्याला मोघड्याने म्हणा किंवा पाभरीने व्यवस्थित पेरता येतं. आणि त्याच्यामागेच जर आपण मोघडे लावून घेतले, पाभरीने जर पेरलं तर एक तर मोघ्यावर बी टाका आणि पाभरीमधनं कल्पतरू द्या. म्हणजे पाभरीमधून मधून कल्पतरू दिलं गेलं किंवा मोघड्याने जर कल्पतरू दिलं गेलं तर दोन लाईनीच्या मध्ये कल्पतरू आपोआप मोघड्याने पडू शकेल आणि त्यामुळे दोन पोती एकरी कल्पतरू लागेल. आणि मग त्यामुळे आपलं बी हे असल्या असणाऱ्या ओलाव्यावर उगून येईल आणि जर ओलावा कमी असेल तर हलकेच पाणी द्या म्हणजे, आणि नेहमी लागण कोरडी करावी. जर ओलसर याच्यामध्ये आपण लागण केली तर बी अगदी सारखं पडेल अशातला भाग नाही, कुठे खोल पडेल कुठे उथळ पडेल. आणि जास्त चिबडी जर राहील म्हणजे किंवा ज ज्याला आपण मार्शी लँडमध्ये ते बी जर पेरलं गेलं तर हरभरा उगवायच्या अगोदर तो बठरला जाण्याची शक्यता असते. म्हणून तो बठरू नये किंवा तो कुजू नये बुरशी लागून, म्हणून आपण त्याला जर्मेटर आणि प्रिझमच्या पाण्यामध्ये नेहमीची इतर पिकं जशी बी बी भिजवतो किंवा रोपं किंवा कांड्या भिजवतो ऊसाच्या किंवा आल्याचं किंवा हळदीचं बेणं भिजवतो आणि मग नंतर उपसून ते काढतो, तसं आपण हरभऱ्यात करत नाही. कारण अनुभव असा आहे की अशा प्रकारचं बी जर आपण भिजवून नंतर ते काढलं उपसलं तर ते बठरतं, म्हणजे ते कुजतं, त्याला बुरशी येते आणि मग ते बी वाया जातं. म्हणून मी आपल्याला हे सांगितलं. नंतर हे साधारण आठ ते दहा बारा दिवसामध्ये चांगल्यापैकी उगवून येईल. आणि उगवल्यानंतर साधारण म्हणजे यातलं अंतर दीड फूट बाय नऊ इंच असं जर ठेवलं पेरताना तर आपल्याला याचा फायदा होतो. नंतर ज्यावेळेस ते साधारण एक टिसूभर म्हणजे सहा इंच उगून आल्यानंतर त्याच्यात गोली चालवली की गोली चालवल्यामुळे त्याला ब भर बाजूनी बसेल आणि मग थंडी आहे, दव पडत आहे, तर या दवाचा लाभ आपल्याला घेता येईल. आणि याला कल्पतरू दिले असल्यामुळे इतर खत कोणतं द्यायची गरज नाही, हे सेंद्रिय खत आहे. याच्यामुळे मुळांची वाढ चांगली होईल, पोकळी चांगली राहील आणि त्याचबरोबर याला फांद्या चांगल्या फुटतील. आणि एक वीतभर हरभऱ्याचं झाड झालं की मग आपलं सप्तामृताचा अडीचशे ते साडेतीनशे मिलीचा डोस हा त्याच्यावर शंभर लिटर पाण्यामध्ये फवारायचा आहे. याच्यामध्ये हार्मोनिक साधारण दोनशे मिली घ्यायचं आहे शंभर लिटर पाण्यासाठी. तर त्या प्रमाणामध्ये आपण हरभऱ्याचं बी बी लावून याच प्रमाणामध्ये जितका एकर हरभरा असेल त्याप्रमाणे पाण्याचं मिश्रण तयार करून ते द्रावण आपण शिंपडायचं आहे आपल्या पिकावर. असे दोन फवारे झाल्यानंतर याला फांद्या चांगल्या फुटतील. म्हणजे साधारण पस्तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये याला फूट चांगली आल्यानंतर याला हरभऱ्याचे जे शेंडे मारतात तर ते शेंडे बा बायांच्याकडनं मारून घ्यायचे आणि ही भाजी खुडलेली जी भाजी असते ही ओली खाता येते किंवा वाळल्यानंतर याची भाजी स तशी खाता येते किंवा पिठल्यामध्ये टाकून याची भाजी ही चविष्ट लागते. नंतर मी मागे आपल्या मासिकामध्ये जो हरभऱ्यावरचा लेख लिहिला आहे त्यात असं सांगितलं आहे की दव पडतं तर याच्यावर जे मसाईचं धोतर असतं ते जर रात्री टाकलं तर देव दव त्याच्यावर वरून पडून या दवाचा आणि पानांचा संपर्क येतो कापडाच्या मध्ये आणि कापडाच्या मधून तो जो आंब असते हरभऱ्याची ती आंब ते धोतर जे असतं किंवा पांढरं कापड हे शोषतं आणि ही आम दुसऱ्या दिवशी सकाळी ते धोतर ओलगच्च होतं आमनी आणि ही आम पिळून एका बाटलीत भरून ठेवतात आणि ही आम अनेक प्रकारच्या पोटदुखीवर आयुर्वेदिक इलाज म्हणून वापरली जाते. हे मात्र आपण वैद्याच्या सल्ल्यानेच याचा वापर करावा अशी अपेक्षा आहे. या पिकाला नत्रयुक्त खत शक्यतो वापरू नये आणि जे आपलं पीक याचं आहे हरभऱ्याचं, याला साधारण जमीन मध्यम काळी ते भारी काळी चालते, कारण याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची शक शक्ती जास्त असल्यामुळे आपल्याला ही पाणी द्यावं लागत नाही. म्हणून एक खुडा झाल्यानंतर एक चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये याला परत फुलं लागतात. समजा जर फवारणी केल्यानंतर आणि खुडी खुडणी केल्यानंतर परत प फूट निघायला लागली तर दुसऱ्यांदा खुडा करावा. दोन वेळा खुडणी केली तर आपल्याला पन्नास दिवसामध्ये फुलं लागतील जांभळी आणि प्रचंड प्रमाणात फुलं लागतील. मग त्यावेळेस दुसरा फवारा साधारण पाचशे मिलीचा आपण सप्तामृताचा करावा आणि त्यात हार्मोनी तीनशे मिली शंभर लिटरला घ्यावं. म्हणजे फुलं निघाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये डहाळ्या लागायला सुरुवात होतील आणि ह्या डहाळ्या आपल्याला साधारण एक महिन्यामध्ये याचं रूपांतर घाट्यामध्ये होईल आणि याच्यामध्ये हरभरा अतिशय चविष्ट, हिरवागार आणि उत्कृष्ट प्रकारचं हरभऱ्याचं उत्पन्न आपल्याला हिरव्याचं मिळेल. सध्या शहराच्या जवळ जी जमीन आणि शेती आहे इथे बरेचसे शेतकरी हिरव्या हरभऱ्याचं उत्पादन घेतात आणि जो हरभरा आपल्याला पाच ते दहा रुपयाला तीन चार वर्षापूर्वी मिळत असे तर गेल्या दोन तीन वर्षापासून पावसाचं प्रमाण मान कमी झाल्यामुळे हरभऱ्याचे डहाळे किंवा हरभऱ्याचे झाडं दोन ते तीन हे जे झाडांचं एक गड्डी असते ही साधारण वीस ते पंचवीस रुपयाला सध्या झालेली आहे. म्हणण्याचा अर्थ असा की तालुक्याचं ठिकाण असेल किंवा जिल्ह्याचं ठिकाण असेल तिथे आपल्याला एवढा भाव जरी नाही मिळाला तर दहा ते पंधरा रुपये दराने दोन ते तीन काड्या किंवा दोन ते तीन झाडांची गड्डी ही सरसकट स्टँडच्या तिथे बाजारावर आठवड्या बाजारामध्ये आपल्याला विकून याचे पैसे करता येतील आणि हे केल्यानंतर आपलं शेत लवकर मोकळं होईल. साधारण अडीच ते तीन महिन्यामध्ये हरभऱ्याचं पीक असं ओलं आपल्याला मिळतं आणि यातून पैसे हो बऱ्यापैकी होतात असा अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे. तर ओले जर हरभरे काढायचे असले तर दोन फवारे पूर्ण आहेत सप्तामृताचे आणि जर आपल्याला हरभरा हरभरा घेऊन त्याच्यापासून डाळ करायची झाली तर तिसरा फवारा साधारण एकवीस दिवसाच्या अंतराने जर पहिला फवारा केला तर बा बेचाळीस दिवसाच्या अंतराने दुसरा होईल आणि त्रेसष्टाव्या दिवशी तिसरा होईल. म्हणजे त्यानंतर एक महिन्याने ते सव्वा महिन्याने हरभऱ्याचे डहाळे किंवा जे घाटे म्हणतात, त्याला घाटे अळी येऊ नये म्हणून थोडं स्प्लेंडर वापरावं. कारण काय की या सप्तामृतामुळे हरभऱ्याचे दाणे जे आहेत हिरवे ते घाटे अळीला फार खायला आवडतात आणि त्यामुळे ती अळी येण्याची शक्यता असते. तेव्हा स्प्लेंडर हे सुद्धा सेंद्रिय आहे आणि हे अळी येऊ देणार नाही म्हणून सप्तामृतामध्ये हा साधारण पाऊण लिटर ते एक लिटरचा तिसरा डोस सप्तामृताचा, त्याच्यामध्ये स्प्लेंडर साधारण साडेतीनशे ते पाचशे मिलीपर्यंत घ्यायचं आणि ते त्याच्यात मिसळून फवारायचं. म्हणजे साधारण एकशे दहा दिवसामध्ये हरभऱ्याचं उत्पन्न आपल्याला सात ते दहा क्विंटलपर्यंत एकरी सर्व जर गोष्टी अनुकूल असल्या तर हे मिळू शकेल. आणि यावर्षी हरभऱ्याचं उत्पन्न प्रचंड प्रमाणात येणार आहे, कारण भारताच्या अनेक भागामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रासारखा जो दुष्काळामध्ये होरपळला तीन वर्षापासून प्रा प्रांत आहे, हा यंदा हरभऱ्यास आणि पावसाच्या अनुमानामुळे प्रचंड प्रमाणात हरभऱ्याचं पीक होईल. आणि जेवढ्या वेगाने किंवा उत्सुकतेने किंवा औत्सुक्याने शेतकरी हरभऱ्याचं उत्पादन घेण्यासाठी आतुर झालेला आहे, त्याच्यापेक्षा जास्त आतुर ही मागच्या वर्षाची चाळीस ते पन्नास रुपये खरेदी केलेली हरभऱ्याची डाळ किंवा हरभरा याचं डाळीत रूपांतर मिल मालकाने करून तीच डाळ दहा रुपयांनी साठ रुपयांनी झालेली आज शंभर ते एकशे तीस रुपये दिवाळीच्या मोक्यावर विकून मालामाल व्यापारी वर्ग किंवा मिल मालिक होत आहेत. परंतु या नवीन हरभरा खरेदीची आणि नवीन व हरभऱ्याचं पीक येण्याची वाट ही मंडळी आता बघतच आहेत, कारण दिवाळीपर्यंत आणि दिवाळीच्या आठ पंधरा दिवसानंतर त्यांच्याकडचा स्टॉक हा सगळा संपून जाणार आहे. त्यानंतर किंवा त्याच्या जवळपास आपली आयात करणारी डाळ जी आहे ती येईल आणि मग परत मिल मालकांना हरभरे भरण्यासाठी ते भाव पाडतील, कारण ती डाळ म्हणजे हरभरा भरून चाळीस ते पंचेचाळीस रुपये किंवा त्याच्याहीपेक्षा खाली रेट आणून ती हरभरा मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉक करून ठेवतील आणि डिसेंबर महिन्यामध्ये त्याची डाळ करून लग्न सराईमध्ये त्याच डाळीचे भाव पाच रुपयांनी दर किलोला एक महिनाभर वाढून तीच चाळीस रुपये दराने किंवा त्याहून कमी दराने खरेदी केलेली जे हरभरे आहे हीच डाळ पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी ते नव्वद रुपयाला विकतील. म्हणजे जी गत सोयाबीनची झाली, सोयाबीनचा उतारा अतिपावसाने बऱ्याच ठिकाणी मोड आले. विदर्भातली गोष्ट असो, उत्तर महाराष्ट्रातली असो किंवा मराठवाड्यातला काही भागाची असो, तर सोयाबीनला अधिक अधिक पाणी चालत नाही. पण तिथे आलेलं पीक हे हातातोंडाशी आलेलं पीक हे फुलावर काही ठिकाणी आलं, काही ठिकाणी आलेले फुलं लागलेले झाडांना शेंगा आल्या, दाणे भरले आणि ते भरलेले दाणे त्यांना कोंब आले आणि त्यामुळं सोयाबीन वाया गेलं. अशी अवस्था या हरभऱ्याची आता होणार नाही आहे. परंतु त्या अवस्थेमधनं सोयाबीनचे जे भाव पाडले गेले, कारण तो माल खराब झाला या नावाखाली, पण एक अत्यंत परिस्थिती अशी आहे की सोयाबीनचं पीकच मुळात कमी आलेलं आहे. म्हणजे त्याला पाऊस कमी पडला असं नव्हे, तर पाऊस अधिक झाल्यामुळे अति अतिवृष्टीमुळे सोयाबीन पिकाचं नुकसान झालं. तसं हवामान अनुकूल असल्यामुळे हरभऱ्याचं पीक हे प्रचंड प्रमाणात येईल, भाव पडतील आणि एकदा का मिल मालकांनी हरभरा भरला मोठ्या प्रमाणामध्ये, लाखो टन, पाच पन्नास शंभर दोनशे मा जे मिल मालिक आहेत डाळीचे, हरभऱ्याच्या किंवा तुरीच्या डाळीचे, तर हे बार भरतील आणि डिसेंबर जानेवारीनंतर परत मार्च एप्रिल महिन्यामध्ये पावसाचा अंदाज यांना सगळ्यात अगोदर कळतो आणि बा भावाची म्हणजे म मालाची तेजीमंदीसुद्धा कळते आणि त्यामुळे ते ऐन लग्न सराईमध्ये डाळीचे भाव हळूहळू वाढवतील. ज्यावेळेस मिल मालकांची किंवा व्यापाऱ्यांची खरेदी असते त्यावेळेस भाव पडतात. हे पडणारे भाव साधारण एक महिना असतात आणि एवढ्या काळामध्ये खरेदी त्यांची पटकन होते, पैसे मोकळे शेतकरी करून घेतो, कारण त्याच्या हाताला काहीतरी हालचाल करण्यासाठी पैशाची गरज असते. सण असतात, वार असतात, मुली बाळांचे लग्न असतात, शाळा कॉलेजेसची फी मुलांची भरायची असते आणि म्हणून शेतकरी हा नडलेला अडलेला असतो. तसं व्यापारी नसतो, तो फार धूर्त असतो आणि अशा संधीचा तो फायदा आणि गैरफायदाही घेतो. परंतु यातून आपण धडा शिकण्यासारखा आहे की ज्या वेळेस मालाला भाव असेल त्याच वेळेस आपल्याला विक्री करता आली पाहिजे. परंतु हे जे कोष्टक आहे हे आपल्याला डाळवर्गीय किंवा अन्नधान्य किंवा तृणधान्याच्या बाबतीमध्ये शक्य आहे, कारण ती गोष्ट साठवण करता येते आणि साठवणीसाठी सुद्धा सरकारच्या मार्फत अधिक गुदामं अनुदानावर किंवा काहीतरी नवीन मार्ग शोधून शेतकऱ्यांना बांधण्यासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे. पण ही गोष्ट आपल्याला कांद्याच्या बाबतीत करता येत नाही. कांदा हा काही ठराविक लोकच साठवून ठेवतात आणि तो साठवल्यानंतर जेव्हा मार्केटला कांदा येत नाही आणि ज्यावेळेस माल खरेदी करायचा असतो त्यावेळेस कांद्याचे व्यापारी किंवा दलाल हे भाव पाडून खरेदी करतात, त्यावेळेस शेतकरी नाडला जातो, अडवला जातो. आणि ज्यावेळेस कांदा मार्केटमधनं सगळा निघाला म्हणजे शेतकऱ्यांकडे संपला, तेव्हा जे दलाल लोक भरून ठेवलेला जो साठवलेला माल, स्वच्छ केला आणि ग्रेडिंग केलेला माल आहे तो हळूहळू टप्प्याटप्प्याने भाव वाढवतात. पाच रुपये किंवा सात रुपयांनी खरेदी केलेला भाव म्हणजे जो कांदा असतो तो जी डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये हळूच काढून तो टिकाऊ फुरसुंगी किंवा व निफाड जो असतो तर त्याचा टिकण्याचा टिकणारा असतो आणि म्हणून तो जून जुलैमध्ये परत त्याचे भाव ऑक्टोबरपर्यंत वाढतात आणि अशा रीतीने व्यापारी मालामाल होतो आणि शेतकरी हा परत आहे तसाच त्या जागेवर राहतो. तर मित्रांनो, आपण मी सांगितलेल्या या सूचनांचा विचार योग्य तऱ्हेने करावा आणि त्याचा अवलंब करावा, म्हणजे आपल्यावर नामुष्कीची वेळ येणार नाही किंवा नैराश्य आपल्या पदरी पडणार नाही आणि आपण शेती ही सबलतेने, सुखाने आणि आनंदाने कराल. मी अगोदरच एका माझ्या पुष्पगुंफताना सांगितलेलं आहे की शेती ही अडाणी माणसांनी करण्याची नस नसून अनुभव हा श्रेष्ठ तर आहेच, परंतु शेती ही अवघड कला आणि अतिशय कठीण असं शास्त्र आहे. परंतु हे आपण योगदान दिल्यामुळेच शक्य होतं आणि आपण भोळसर राहून चालत नाही, एवढं आपण लक्षात घेतला म्हणजे शेती ही कठीण न होता मजुराच्या साथीने आणि म योग्य अवजारांनी आपण यशस्वी शेती करू शकाल. या एवढं सांगून मी इथे थांबतो आणि मी येणाऱ्या दिवाळीच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन आपणास मी माझे दोन शब्द पूर्ण करतो आणि तुम्हाला माझे शुभेच्छा देतो. धन्यवाद.